आता माझं झटपट असं हलवा फ्राय तयार झालंय. आज मी झटपट असा हलवा फ्राय बनवते. त्यासाठी मी एक हलवा आणलाय, चांगला नीट करूनच आणलाय, चांगला साफसूफ धुवून त्याला मीठ लावून ठेवला. चांगला 15-20 मिनटं मी मीठ लावून ठेवला. त्यासाठी लागणारं साहित्य आहे. इथे मी माझा घरगुती जो मिक्सरमध्ये मी हिरवा मसाला बनवला आहे, जो फिश कढी आणि फिश फ्रायसाठी वापरतात, तोच इथे मी मसाला 1 चमचा घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्यामध्ये सर्व साहित्य घातलेले आहे, हळद पण घातली आहे, तरी पण मी इथे चिमूटभर थोडीशी हळद घेतली आहे, कारण हळद ऑलरेडी सगळं त्यामध्ये घातलेलं आहे. इथे मी आलं लसूण 1 चमचा पेस्ट घेतली आहे आणि इथे तुम्ही आगळ पण वापरू शकतात आंबटपणासाठी. इथे मी लिंबू घेतला आहे किंवा चिंचेचा कोळ पण वापरू शकतात आंबटपणा येण्यासाठी. आता मी याला चांगलं 15 मिनटं मीठ लावून ठेवलं आहे. आता त्यामध्ये मी पहिल्यांदा इथे सर्वांना लिंबू पिळून घेते. लिंबू चांगलं पिळून घेतलंय, ते चांगलं लावून घेते. तुम्ही कोकम पण घालू शकता पाण्यात भिजवून, किंवा आगळ वापरू शकता किंवा चिंचेचा कोळ घालू शकता. मी इथे लिंबू वापरले. आता मी इथे आलं लसूण पेस्ट घेतली आहे, ती पण लावून घेते. आणि इथे हा घेतलेला मी मसाला आहे आपला घरगुती हिरवा मसाला. तुम्ही माझी रेसिपी बघू शकता हिरवा मसाला कसा बनवतात तो. तो तिखटीनुसार तुम्ही घेऊ शकता. त्यात हळद पण टाकली आहे मी, हळकुंड पण इथे मी थोडीशी हळद टाकली आहे एक्स्ट्रा. आता सर्व मसाला मी चांगला अगदी लावून घेते दोन्ही साईडने. याला सर्व मीठ मसाला मी लावून घेतलाय. आता चांगला मीठ मसाला एकजीव होण्यासाठी मी पुन्हा 10 मिनिटं ठेवून दिले ते आणि नंतर मी फ्राय करायला घेते. आता हलवा फ्राय करण्यासाठी मच्छी घोळवण्यासाठी आपल्याला जे पीठ लागणार आहे तिथे मी इथे 2 चमचे याच चमचा रवा घेतलाय, 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलंय, अगदी चिमूटभर मीठ घेतलंय आणि माझा घरगुती जो फिश कढी फिश फ्राय मसाला बनवला आहे हिरवा मसाला तो घेतला आहे आवडीनुसार, कारण ऑलरेडी आपण मच्छीला मसाला लावला आहे त्यामुळे तो घेतला. हळद घातली नाही कारण आपल्या मसाल्यामध्ये पण हळद आहे. आता मी हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करते आणि याच्यामध्ये मच्छी घोळवून आपल्याला फ्राय करायचा आहे हलवा.
हे पीठ तुमचं उरलं तर तुम्ही असं डब्यात भरून ठेवू शकता, दुसऱ्या वेळी आपण वापरू शकतो, तसं खराब होत नाही, फ्रीजमध्ये ठेवायचं. आता हे सर्व पीठ मी चांगलं अगदी एकजीव घोळवून घेतले. अगदी थोडाच मसाला टाकला आहे, कारण आपण मच्छीला पण मसाला लावला आहे. मी एक पॅन घेतलं आहे, त्यात साधारण आपल्याला लागण्या एवढं तेल टाकायचं, जास्त तेल नाही, एक साधारण एक चमचा मोठा तेल घेतलंय. तेल आता आपलं तापून दे, तापलं की आपण इथे पीठ घेतलंय, त्यामध्ये चांगली आपला हलवा घोळवायचा. सर्व बाजूने आपलं ते पीठ लागलं पाहिजे जे आपण बनवलं आहे ते रवा तांदळाचं पीठ वगैरे घालून, आणि आपण हे कढईमध्ये ठेवूया. झटपट असं होतं, कारण ऑलरेडी माझा घरगुती मसाला हिरवा मसाला बनवला, त्या सर्व साहित्य घातलेलं आहे, अगदी तिरफळपासून तुम्ही माझा व्हिडिओ बघू शकता, त्यामुळे जास्त काय घालायची गरज नाही, झटपट अगदी होते. फक्त आलं लसूण पेस्ट टाकली, हळद पण टाकलेली आहे, आणि आपण हे फ्राय करायला घेऊ चांगलं घोळवून. छान अगदी कुरकुरीत चमचमीत झमझमीत असं होतं. आता साधारण पॅनमध्ये माझे 4च बसतायत, त्यामुळे पहिल्यांदा 4 मी फ्राय करून घेते चांगलं. माझे एका साईडने चांगले 2-3 मिनटं फ्राय केलं आहे. आता दुसऱ्या साईडने पण आपण चांगलं परतून घेऊ, दुसऱ्या साईडने पण आपण चांगले फ्राय करून घेऊया. चांगला गोल्डन कलर आलाय, चांगले आपले एका साईडने फ्राय झाले. दुसऱ्या साईडने पण आपण 2-3 मिनटं चांगलं फ्राय करून घेऊया. माझे हलवा दोन्ही साईडने चांगले अगदी खरपूस कलर येईपर्यंत तळून तयार झाले. आता मी ते एका डिशमध्ये काढून घेते. आता माझं झटपट असं हलवा फ्राय तयार झालंय. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.